नमस्कार, मी हर्षाली. हितगुज या आपल्या खास कार्यक्रमात आपल्या सर्वांचं स्वागत. या कार्यक्रमात आपण विविध आजार, त्यावरील उपचार याबद्दल चर्चा करत असतो आणि आजचा आपला विषय आहे लहान मुलांच्या हाडांमधल्या समस्या. आणि यावर चर्चा करण्यासाठी, मार्गदर्शन करण्यासाठी आपल्या स्टुडिओमध्ये आलेले आहे Dr Sandeep Vaidya. डॉक्टर, स्वागत आहे. Dr Sandeep Vaidya यांच्याबद्दल थोडक्यात जाणून घेऊयात. Dr Sandeep Vaidya हे बालरोग ऑर्थोपेडिक सर्जन आहेत, ज्यांना हाडे आणि सांध्यांच्या समस्या असलेल्या मुले आणि किशोरवयीन मुलांचे उपचार करण्याचा 10 वर्षांपेक्षा जास्तचा अनुभव आहे. LTM medical college, Sion, Mumbai येथून MBBS पूर्ण केल्यानंतर डॉक्टर वैद्य यांनी प्रसिद्ध सेठ GSK medical college येथून पदव्युत्तर शिक्षण पूर्ण केलेलं आहे. त्यानंतर त्यांनी Vijay Wadia hospital for children, Parel येथे पेडियाट्रिक ऑर्थोपेडिक्समध्ये कोरिया विद्यापीठ, Korea national university hospital, Singapore आणि चिल्ड्रन्स हॉस्पिटल ऑफ फिलाडेल्फिया, USAमध्ये यशस्वीपणे फेलोशिप पूर्ण केली. ते 2009 पासून सल्लागार बाल ऑर्थोपेडिक सर्जन म्हणून सराव करतायत आणि या कालावधीत त्यांनी नवजात मुले आणि किशोरवयीन मुलांवर 4000हून अधिक शस्त्रक्रिया केलेल्या आहेत. त्यांच्या विशेष आवडींमध्ये क्लब फूट, बालरोग, हिप विकार, सेलेब्रल पाल्सी आणि विकृती सुधारणा यांचा समावेश आहे. ते एक उत्साही शिक्षणतज्ज्ञ देखील आहेत आणि त्यांना विविध परिषदा, कार्यशाळा आणि परिसंवादांमध्ये प्राध्यापक म्हणून आमंत्रित केलं जातं. त्यांचे विविध 20हून अधिक रिसर्च पेपर नामांकित जर्नल्समध्ये पब्लिश देखील झालेले आहेत. चला तर विषयाला सुरुवात करूयात आणि सुरुवातीलाच आपण मुलांमध्ये सामान्यतः आढळणाऱ्या ऑर्थोपेडिक समस्यांबद्दल डॉक्टरांकडून जाणून घेऊयात. डॉक्टर.
सो पीडियाट्रिक ऑर्थोपेडिक्स ही जी स्पेशालिटी आहे ती बेसिकली वाढत्या हाडांच्या विकारांवरती ट्रीटमेंट करणारी स्पेशालिटी आहे. आता लहान मुलांमध्ये हाडाची वाढ मुलींमध्ये साधारण 14 वर्ष आणि मुलांमध्ये साधारण 16 वर्ष या वयापर्यंत होते. त्याच्यामुळे नवजात शिशूपासून 14 ते 16 वर्षापर्यंत मुलांच्या हाडांच्या विकारांवरती आम्ही ट्रीटमेंट करतो. तर यात मेनली नवजात शिशूंमध्ये बर्थ डिफेक्ट्स असतात. उदाहरणार्थ क्लबफूट नावाची एक डिफेक्ट असते जे कॉमनली आम्ही बघतो. अजून थोडे मोठे झाल्यावर मुलांमध्ये कॉमनली गुडघ्यांच्या डिफॉर्मिटीज होतात, ज्याला बोलेक्स किंवा नॉकनीज म्हणतात. या बऱ्याच कॉमनली आम्ही ट्रीटमेंट याची करतो. जोडीनी जशी मुलं मोठी होतात तसं त्यांमध्ये हिप आणि स्पाईनचे काही विशिष्ट आजार या वयोगटातील मुलांमध्ये दिसून येतात, त्याचे ट्रीटमेंटही आम्ही रेग्युलरली करतो. जोडीनी राईट फ्रॉम बर्थ टू 14 वर्षाच्या वयापर्यंत या मुलांना हाडांचे आणि जॉईंट्सचे इन्फेक्शन्स हे बऱ्यापैकी कॉमन असतात. तर हे काही कॉमन डिसऑर्डर्स आहेत जे कॉमनली आम्ही डे टू डे प्रॅक्टिसमध्ये पीडियाट्रिक ऑर्थोपेडिक सर्जन्स म्हणून हे बघतो आणि याचं ट्रीटमेंट आम्ही करतो.
ओके, आता मुलांमध्ये ऑर्थोपेडिक समस्या किती कॉमन आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं यामध्ये कोणते ट्रेंड किंवा पॅटर्न आहेत जे हेल्थ केअर प्रोफेशनल जे असतात ते ऑब्झर्व करतात किंवा निदर्शनास येतात?
सो आता तुम्ही म्हटलं की किती कॉमन आहे, तर फ्रँकली ऑर्थोपेडिक ही जी स्पेशालिटी आपण म्हटली की आपण जास्ती आपलं म्हणजे विचार येतो आर्थरायटिस किंवा पाठदुखी, हे जे मोठ्या लोकांमध्ये होतं. सो फ्रँकली स्पीकिंग लहान मुलांमध्ये हाडांचे विकार एवढे कॉमन नाही आहेत, परंतु प्रॉब्लेम असा आहे की आपल्याकडे लहान मुलांच्या हाडांच्या विकारांवर ट्रीटमेंट करणारे तज्ज्ञ बरेच कमी आहेत आणि त्याच्यामुळे हे मुलं आम्ही बरेच म्हणजे कॉमनली आम्ही बघतो. जोडीने तुम्ही ट्रेंड जर काय बघितलं तर आजकाल जे आहे लहान मुलांमध्ये पाठदुखीचं प्रमाण हे बऱ्यापैकी वाढलेलं आहे. याची दोन कारणं मेनली आहेत. एक तर म्हणजे मोबाईल फोन जे बघताना आपण म्हणजे पाठचं पोश्चर आपण जे आहे ते आपण वेळवाकडं आपण ठेवतो आणि त्याच्यामुळे पाठदुखीचे प्रॉब्लेम्स आम्ही खूप कॉमनली आजकाल बघतोय. जोडीनी आजकालचा ट्रेंड असा आहे की चाइल्डहुड ओबेसिटी म्हणजे लठ्ठपणा हो या आपल्या मुलांमध्ये पण आता बऱ्यापैकी वाढलेला आहे आणि त्याच्यामुळे या ओबेसिटीमुळेही काही विशिष्ट आजार आहेत हाडांचे जे आम्ही कॉमनली लहान मुलांमध्ये बघतो. उदाहरणार्थ गुडघ्यांच्या डिफॉर्मिटीज जसं नॉक नीज, बो लेग्स, तर हे बऱ्यापैकी कॉमनली आम्हाला दिसून येतं. जोडीनी आताच आपल्याकडे एक मोठा पॅन्डेमिक येऊन गेलेला आहे 2021-22मध्ये. तर या पॅन्डेमिकमध्ये झालं काय आहे की लॉकडाऊनमुळे मुलं बराच काळ जी आहेत घरांमध्ये अडकलेली होती, त्याच्यामुळे सनलाईटला एक्सपोजर नव्हता आणि त्याच्यामुळे व्हिटॅमिन डी डेफिशियन्सी ही हाडांमध्ये झाली आणि त्याच्यामुळे हाडं जी आहेत ती थोडी वीक होऊन त्याच्यामुळे डिफॉर्मिटीज या बऱ्यापैकी या आता 2-3 वर्षानंतर आम्ही बघतो. तर हे काही ट्रेंड्स आहेत जे लास्ट एस्पेशली काही वर्षांपासून आम्ही जाणवतोय की हे चेंज होत आहे आपल्याला.
ओके डॉक्टर, याच अनुषंगाने क्लबफूट म्हणजे काय आणि लहान मुलांमध्ये किंवा मुलांमध्ये त्याचं निदान आपण कसं करू शकतो आणि यांच्या पालकांना तुम्ही काय सूचना देऊ इच्छिता?
राईट. सो जसं मी मगाशीच पहिल्या प्रश्नामध्येच बोललो की नवजात शिशूंमध्ये क्लबफूट ही एक कॉमन बर्थ डिफॉर्मिटी आहे जे आम्ही ट्रीट करतो. आणि क्लबफूट म्हणजे काय, तर क्लबफूटमध्ये जन्माच्या वेळेला बाळाच्या पायाचा शेप जो आहे तो डिफॉर्म्ड असतो. तुम्ही स्क्रीनवर चित्र बघत असाल तो ह्याच्यात काय होतं की बाळाचं पाऊल जे आहे ते आतमध्ये फिरलेलं असतं. तर ही डिफॉर्मिटी जी आहे ती बरीचशी फॅमिलियल आहे, म्हणजे जर काय फॅमिलीमध्ये आधी कुठल्या मुलाला होऊन गेला असेल क्लबफूट तर त्या फॅमिलीमध्ये क्लबफूट होण्याची शक्यता अजून जास्ती असते. क्लबफूटबद्दल मी पालकांना एक सांगेन की ह्याची ट्रीटमेंट जर का योग्य ट्रीटमेंट केली तर क्लबफूट पूर्णपणे नॉर्मल होतो. ही मुलं जी आहे ती नॉर्मल चालतात, नॉर्मल खेळतात, नॉर्मल धावतात, नॉर्मल स्पोर्ट्समध्ये पार्टिसिपेट करतात. पण यासाठी एक ट्रीटमेंट प्रोटोकॉल आहे जिथे प्लास्टर लावून आपल्याला डिफॉर्मिटी करेक्ट करावी लागते आणि त्याच्यानंतर आपल्याला शूज लावून ती डिफॉर्मिटी मेंटेन करावी लागते आणि एवढं केलं तर ही मुलं कम्प्लिटली नॉर्मल लाईफ जगू शकतात.
ओके डॉक्टर, हिप्सचा डेव्हलपमेंट डिस्प्लेसिया म्हणजे काय आणि याच्या उपचाराचे कोणते कोणते पर्याय उपलब्ध आहेत आणि दीर्घकालीन कॉम्प्लिकेशन्स टाळण्यासाठी याचं लवकर निदान करणं किती महत्त्वाचं आहे?
राईट. सो आत्ताच आपण क्लबफूट विषयी बोललो, तसंच developmental dysplasia of the hip ही पण एक नवजात शिशूंमध्ये येणारी डिफॉर्मिटी आहे. परंतु ह्या डिफॉर्मिटीमध्ये प्रॉब्लेम असा आहे की क्लबफूट हे आपल्याला बाहेरून दिसून येतं, परंतु हिप जॉईंट जो आहे हा डीप जॉईंट आहे आणि त्याच्यामुळे बरेचदा ही डिफॉर्मिटी जी आहे, ज्याला आम्ही DDH बोलतो थोडक्यात, डेव्हलपमेंटल डिस्प्लाझिया ऑफ हिप, ही जोपर्यंत ती मुलं 1 वर्षाची होऊन चालायला लागत नाहीत तोपर्यंत त्याचा आपल्याला तपास आपल्याला कळत नाही की ते डायग्नोसिस होत नाही बरेचदा. सो DDH म्हणजे नेमकं काय? सो DDH म्हणजे आपला हिप जॉईंट जो आहे तो बेसिकली एक बॉल अँड सॉकेट जॉईंट आहे, ज्यात आपला खुब्याचा गोळा असतो तो एक सॉकेटमध्ये फिरतो. आणि DDHमध्ये होतं काय की हा सॉकेट जो आहे जन्मतः डिस्लोकेटेड असतो, म्हणजे तो गोळा सॉकेटच्या बाहेर असतो. आता जसं मी बोललो, हे डीप जॉईंट असल्यामुळे जन्माच्या वेळेला बरेचदा ह्याचं डायग्नोसिस होत नाही, पण काही विशिष्ट गोष्टी आहेत ज्याच्याकडे जर काय पालकांनी लक्ष दिलं तर आपण लवकर याचं डायग्नोसिस करू शकतो. उदाहरणार्थ तो पाय जो आहे तो थोडासा दुसरा पायापेक्षा तोकडा असतो. दुसरी गोष्ट, त्या हिप जॉईंटच्या अवतीभोवती जे स्नायू असतात ते जनरली टाईट असतात आणि त्याच्यामुळे पालक आमच्याकडे तक्रार करतात की डायपर करताना हा पाय तर व्यवस्थित बाहेर फिरतो, पण हा पाय थोडासा टाईट वाटतो. तर ह्या काही जर काय लक्षणं आपल्याला दिसून आली तर त्वरित तुम्ही तज्ज्ञांचा सल्ला घेतला पाहिजे आणि एक्झामिनेशन करून बघितलं पाहिजे की बाळाला DDH आहे की नाही. लवकर डायग्नोसिस होण्याचं इम्पॉर्टन्स हे आहे की जर जेवढं लवकर तुम्ही डायग्नोज करून ह्याचं ट्रीटमेंट कराल तेवढं ट्रीटमेंट सोपं आहे. जर काय ह्याचा डायग्नोसिस 6 महिन्याच्या आधी झाला तर एक सिम्पल बेल्ट, ज्याला आम्ही पावलिक हार्नेस बोलतो, तो लावून ह्याचं ट्रीटमेंट होऊ शकतं. 6 महिने ते 1 वर्ष ह्या वयात जर काही डायग्नोसिस झाला तर मग ह्याचं ट्रीटमेंट म्हणजे आपल्याला प्लास्टर लावावं लागतं. परंतु 1 वर्षाच्या नंतर जर काय डायग्नोसिस झाला तर जनरली ऑपरेशनची गरज पडते. तर जसं वय वाढतं ॲट डायग्नोसिस ट्रीटमेंटही जास्ती कॉम्प्लेक्स होत जाते आणि म्हणून DDHचं अर्ली ट्रीटमेंट, लवकर निदान हे अत्यंत महत्त्वाचं आहे.
अगदीच. डॉक्टर, सेरेब्रल पाल्सीबद्दल बरेच वेळा ऐकलेलं आहे, तर याचा अर्थ काय आहे आणि एकंदरीतच ऑर्थोपेडिक सर्जन म्हणून त्यांची यावर भूमिका काय असते आणि याच्या उपचार पद्धती काय काय असतात यावर थोडं सविस्तरमध्ये आपल्या प्रेक्षकांना सांगाल.
राईट. सो सेरेब्रल पाल्सी ही एक अत्यंत कॉमन कंडिशन आहे जी आम्ही ॲज ऑर्थोपेडिक सर्जन्स बघतो. तर थोडक्यात सेरेब्रल पाल्सी म्हणजे काय? तर सेरेब्रल पाल्सी म्हणजे लहान मुलांमध्ये होणारा ब्रेन डॅमेज. तर आपला brain is the center of all our activities, म्हणजे आपल्या सगळ्या ज्या क्रिया आहेत ते ब्रेन कंट्रोल करतो. तर लहान मुलांमध्ये पण कधी कधी ब्रेन डॅमेज होतो आणि तो ब्रेन डॅमेज कधी होतो तर मेनली अशा केसेसमध्ये जिकडे प्रिमॅच्युअर डिलिव्हरी झाली, म्हणजे 7व्या महिन्यात बाळ जन्माला आलंय किंवा बाळाचं वजन अत्यंत कमी आहे, म्हणजे 1.5 किलो आहे, कधी कधी 1 किलोची पण मुलं असतात, किंवा जर काय मल्टिपल प्रेग्नन्सीज असल्या जसं ट्विन प्रेग्नन्सी, तर या केसेसमध्ये सेरेब्रल पाल्सी होण्याचं प्रमाण जास्तीत जास्त जास्त असतं. आता सेरेब्रल पाल्सीमध्ये होतं काय की ब्रेन डॅमेज असतो आणि ब्रेन डॅमेजमुळे मल्टिपल प्रॉब्लेम्स येऊ शकतात. या मुलांचे जे आहेत हे मसल्स, स्नायू जे आहेत हाताचे पायाचे, ते टाईट असतात आणि त्याच्यामुळे त्यांना चालायला किंवा हाताचा वापर करायला त्रास होऊ शकतो. जोडीने या मुलांना अजूनही बरेच प्रॉब्लेम्स असू शकतात, जसं विजन प्रॉब्लेम्स, डोळ्याचे प्रॉब्लेम्स असू शकतात, ऐकण्याचे प्रॉब्लेम्स असू शकतात, काही मुलांना मेंटल रिटार्डेशन पण असतं. So there are multiple issues या सेरेब्रल पाल्सी या आजारामध्ये आणि त्याचा सिव्हिअरिटी वेगळं असतं, म्हणजे काही मुलांना खूप माइल्ड सेरेब्रल पाल्सी असू शकते आणि काही मुलांना खूप सिव्हिअर असू शकते ज्यात ते बेड रिडन असतात. परंतु ॲज ऑर्थोपेडिक सर्जन्स आम्ही इथे या मुलांना मेनली चालण्याला हेल्प करण्याला मदत करू शकतो आणि यात मेनली दोन इंटरव्हेन्शन्स असतात. जर का ही मुलं अत्यंत लवकर आमच्याकडे आली तर एक इंजेक्शन असतं बॉटुलिनम टॉक्सिन नावाचं, जे आम्ही त्या टाईट मसल्समध्ये देतो आणि त्या मसल्सचं टाईटनेस कमी होतं. उदाहरणार्थ जर काही ही मुलं टाच वर करून चालत असली तर आम्ही त्या पोटरीच्या मसलमध्ये ते इंजेक्शन देऊन तो टाईटनेस कमी करतो आणि मग ती मुलं टाच टेकून चालायला सुरुवात करतात. आणि जर काय केसेस, लेट केसेस जर काय आलं, जर काय वयाच्या 4-5 वर्षानंतर ही मुलं आली तर जनरली आम्हाला ऑपरेशन करून ते टाईट मसल्स सोडवावे लागतात. सो मेनली हे दोन ट्रीटमेंट पर्याय आहेत ॲज ऑर्थोपेडिक सर्जन जे आम्ही सेरेब्रल पाल्सीमध्ये करू शकतो.
ओके. डॉक्टर, रिकेट्स म्हणजे काय आणि त्याचा मुलांच्या हाडांवर कशा पद्धतीने परिणाम होतात आणि या परिस्थितीमध्ये साधारण सर्व मॅनेज करण्यासाठी आपण सूर्यप्रकाशाच्या प्रभावाच्या भूमिकेबद्दल, व्हिटॅमिन डी बद्दल पण काय सांगाल?
राईट. सो आपण मला वाटतं तुम्ही दुसऱ्या प्रश्नात विचारात की तू आजकालचे ट्रेंड्स तुम्ही काय बघताय, तर मी बोललो की व्हिटॅमिन डी डेफिशियन्सी हे आम्ही कॉमनली बघतोय आजकाल आणि व्हिटॅमिन डी डेफिशियन्सी म्हणजेच रिकेट्स. सो रिकेट्समध्ये होतं काय की व्हिटॅमिन डी आपल्या बोन्समध्ये हे कमी होतं आणि त्याच्यामुळे हे बोन्स थोडे वीकन होऊन जातात, ते कमजोर पडतात आणि या वीकन बोन्सवरती जेव्हा मुलं आपलं normal day to day activities करतात किंवा खेळतात किंवा धावतात तेव्हा हळूहळू म्हणजे over a period of time, over a period of several months या बोन्समध्ये डिफॉर्मिटी, बेंड येऊ शकतो आणि ह्यालाच रिकेट्स असं म्हणतात. आता रिकेट्स हा आपण टाळता कसा येईल? सो मेनली जर का आपण मुलांच्या आहाराकडे लक्ष दिलं आणि त्यांना व्यवस्थित प्रमाणात कॅल्शियम आणि व्हिटॅमिन डी मिळतंय याकडे आपण लक्ष दिलं तर आपण रिकेट्स टाळू शकतो. कॅल्शियमसाठी मेन सोर्स आपल्या डाएटमध्ये जो आहे तो म्हणजे दूध आणि दुधाचे पदार्थ. सर, दूध किंवा दुधाचे पदार्थ कमीत कमी 100 ते 150 ml रोज पोटात गेले पाहिजेत. जोडीनी ग्रीन लेफी व्हेजिटेबल्स, हिरव्या पालेभाज्या हेही महत्त्वाचं आहे. व्हिटॅमिन डीसाठी जे आहे हे सनलाईट एक्सपोजर म्हणजे उन्हात ला एक्सपोजर हे अत्यंत महत्त्वाचं आहे, कारण उन्हामध्ये अल्ट्राव्हायोलेट रेज असतात आणि या अल्ट्राव्हायोलेट रेजमुळे व्हिटॅमिन डी आपल्या बॉडीमध्ये ॲक्टिवेट होतं आणि आपली हाडं अजून बळकट होतात. किमान 20 ते 25 मिनटं तरी सनलाईट एक्सपोजर मिळालं पाहिजे आपल्याला रिकेट्स टाळण्यासाठी. रिकेट जर काय झालाच हे सगळं करूनही, तर मग आपल्याला कॅल्शियम आणि व्हिटॅमिन डी वेगळं ॲज अ सप्लिमेंट आपल्याला द्यावं लागतं आणि त्याची ट्रीटमेंट आपल्याला करावी लागते.
ओके, तर प्रेक्षकांनो, बो लेग्स आणि नॉक नीज म्हणजे काय आणि ते मुलांच्या ऑर्थोपेडिक आरोग्यासाठी केव्हा चिंतेचं कारण बनतं आणि या परिस्थिती सामान्यतः कशा मॅनेज केल्या जातात आणि उपचार न केल्यास याचे परिणाम काय होतात, याविषयी आता आपण डॉक्टरांकडून जाणून घेऊयात. डॉक्टर.
सो जसं मी आधी पण म्हणालो की कधी कधी आम्ही गुडघ्यांच्या डिफॉर्मिटीज बऱ्याच कॉमनली बघतो. तर हे म्हणजे बो लेग्स आणि नॉकनीज. तर बो लेग्स म्हणजे काय? तर आपण जर काय नॉर्मली आपण आरशासमोर आपले पाय किंवा गुडघ्यांचं जर काय स्ट्रक्चर बघितलं तर आपलं मांडी आणि पाय हे स्ट्रेट लाईनमध्ये असतं. पण काही मुलांमध्ये काय होतं की गुडघ्यांना डिफॉर्मिटी असल्यामुळे कधी कधी हे पाय आतमध्ये बेंड होतात आणि त्याला आम्ही बो लेग्स म्हणतात. तेच जर काय पाय बाहेरच्या बाजूनी बेंड झाले तर त्याला नॉकनीज असं म्हणतात. बो लेग्स आणि नॉकनीजचं मुख्य कारण म्हणजे कॅल्शियम आणि व्हिटॅमिन डी ची डेफिशियन्सी. म्हणजे कॅल्शियम आणि व्हिटॅमिन डी जर काय कमी झालं, रिकेट जर काय झाला, तर मग ह्या वीक बोन्सवरती चालून किंवा धावून किंवा खेळून मग त्या बोन्सची डिफॉर्मिटी होऊ शकते आणि याला बोलेग्स किंवा नॉकनीज असं म्हणतो. आता बोलेग्स आणि नॉकनीजचं ट्रीटमेंट पण हे एजवर डिपेंड असतं. जर काय ही मुलं आम्ही लवकर जर काय आमच्याकडे आणली आणि लवकर जर काय ह्याचा डायग्नोसिस झालं तर मग कॅल्शियम व्हिटॅमिन डी सप्लिमेंट देऊन याचा इलाज करू शकतो. परंतु ही जर काय मुलांचं एज थोडं जास्ती असलं, म्हणजे 8 ते 10 वर्षाच्या पलीकडे असलं, तर जनरली आपल्याला ऑपरेशनची गरज आपल्याला पडू शकते. ऑपरेशन पण ह्याच्यात दोन प्रकारचे असतात. जसं तुम्ही जो स्क्रीन वरती आपण बघताय की एक टाईपच्या ऑपरेशनमध्ये जर काय मुलं 10 ते 12 वर्षाच्या वयोगटात असली तर एक क्लिप घालून आपण ह्या डिफॉर्मिटीचा आपण इलाज करू शकतो. थोडी मोठी जर काय मुलं असली आणि त्यांची वाढ जर काय ऑलरेडी संपली असली तर मग ऑस्टिओटॉमी नावाचं एक थोडंसं स्लाइटली मोठं ऑपरेशन आपल्याला करावं लागतं. पण हे करूनही म्हणजे पाय पूर्णपणे आपण सरळ करू शकतो आणि ही मुलं जी आहे पूर्णपणे नॉर्मल ॲक्टिव्हिटीज परत रिझ्यूम करू शकतात. सो बो लेग्स अँड नॉकनीचं early diagnosis and early treatment important आहे, कारण त्यांनी पण म्हणजे जेवढं लवकर तुम्ही डायग्नोज कराल तेवढं ट्रीटमेंट इझी जातं त्याचं.
ओके, तर प्रेक्षकांनो, बालरोग ऑर्थोपेडिक सर्जन Dr Sandeep Vaidya यांच्यासोबत आमची ही चर्चा अशीच चालू राहील. इथे आपण एक छोटासा ब्रेक घेऊया, लगेच परत येऊया.
ब्रेकनंतर आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. लहान मुलांच्या हाडांमधील समस्या या विषयावर आपण चर्चा करत होतो Dr Sandeep Vaidya यांच्यासोबत. पुन्हा एकदा विषयाला सुरुवात करूयात. तर डॉक्टर, मुलांमध्ये पाठदुखीची काही कॉमन कारणं असतात, तर त्याबद्दल थोडंसं सांगाल आणि त्याचबरोबर यावर आपण उपचार कसं करू शकतो याविषयी पण सांगाल.
सो पाठदुखीसाठी मेनली मी म्हणेन की 3 ते 4 कारणं आहेत. पहिलं तर आधीच मी बोललो ते डाएटविषयी. सो डाएटमध्ये we have to ensure की कॅल्शियम, व्हिटॅमिन डी हे ॲडिक्वेट प्रमाणात आपल्या मुलाला मिळालं पाहिजे. तर त्याकरता दुधाचं प्रमाण साधारण 100-150 ml रोज मिळालं पाहिजे. सनलाईट एक्सपोजर साधारण अर्धा तास रोज मिळालं पाहिजे. सो हे झालं पहिलं कारण. दुसरी गोष्ट म्हणजे आम्ही बरेचदा बघतो की बॅकेक म्हणजे पाठदुखीची जेव्हा मुलं आमच्याकडे येतात, मुलं किंवा मुली, तेव्हा सर्वात त्याचं कॉमन कॉज असतं पोश्चरल बॅकेक, म्हणजे बसण्याची पद्धत अत्यंत चुकीचं असणं. आणि ह्यात परत 2-3 गोष्टी येते. एक तर म्हणजे मोबाईल फोन वापरल्याने आपण बघतो की बरेचदा मुलं जी आहेत ती स्क्रीन टाईम खूप म्हणजे वापरतात आणि स्क्रीनवरती बघताना त्यांचा बसण्याचा पोश्चर अत्यंत चुकीचा असतो. सो हे पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, आपल्याला लक्ष दिलं पाहिजे की जेव्हा आपली मुलं अभ्यासाला किंवा इव्हन शाळेत बसतात तेव्हा ते बसण्याची एक पद्धत असते जी फॉलो केली पाहिजे. एक तर बसताना नेहमी पाठ ताठ पाहिजे. दुसरी गोष्ट म्हणजे पाठ तुम्ही टेकून बसायला पाहिजे खुर्चीच्या आर्मरेस्टवर. तिसरी गोष्ट, खुर्ची देताना तुमच्या मुलांना आर्मरेस्ट द्या, म्हणजे आर्मरेस्ट सकट खुर्ची पाहिजे जेणेकरून त्यांची स्पाईन जो आहे तो सपोर्टेड राहतो. आणि चौथी गोष्ट, कधीही लिहिताना किंवा इवन कम्प्युटरचा कीबोर्ड वगैरे वापरताना पुढे वाकून लिहिलं नाही पाहिजे. त्यांनी उलटं खुर्ची जवळ सरकवून मग तुम्ही न पाठ वाकवता लिहिण्याच्या ॲक्टिव्हिटीज वगैरे करायला पाहिजेत. ह्या खूप सिम्पल गोष्टी आहेत, पण ह्या जर काय फॉलो केल्या तर आपलं पाठदुखीचं प्रमाण बऱ्यापैकी कमी होऊ शकतं. सो हे झालं एक कारण. अजून एक तिसरं महत्त्वाचं कारण पाठदुखीचं म्हणजे हेवी स्कूल बॅग्स. तर बराच रिसर्च झाला याच्यावरती आणि असं फाइंड आउट झालं आहे की स्कूल बॅगचं जो वजन आहे ते मुलाच्या किंवा मुलीच्या वजनाच्या 10%पेक्षा जास्ती नाही असलं पाहिजे. सो तुमच्या मुलाच्या किंवा मुलीच्या स्कूल बॅगच्या वजनाकडे लक्ष द्या आणि जर काही ते जास्ती असेल तर ते कमी करायला पाहिजे. जोडीनी स्कूल बॅग कॅरी करताना आपण बघतो की काही मुलं एका खांद्यावर बॅग घेतात, तर ही पण चुकीची पद्धत आहे, ह्यानी बॅकएक होऊ शकतो. आणि लास्ट सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे फिजिकल ॲक्टिव्हिटी. तुमच्या मुलांना रोज थोडीशी फिजिकल ॲक्टिव्हिटी तरी झाली पाहिजे. त्यांना रोज किमान अर्धा तास तरी बाहेर खेळायला पाठवा, यांनी त्यांचं बॅकएक पण कमी होईल आणि ओव्हरऑल बोन हेल्थ पण इम्प्रूव्ह होईल.
ओके. बालरोग ऑर्थोपेडिक्समधल्या प्रगतीच्या दृष्टीने एकंदरीतच तुम्ही आपल्या हा जो कार्यक्रम बघताय त्या पालकांना तुम्ही काय सांगाल की एकंदरीतच लहान मुलांमध्ये एखादं काही सिम्पटम्स आढळले तर त्यावर त्या त्यावेळी ट्रीटमेंट करणं किती गरजेचं आहे, याविषयी काय सांगाल जाता जाता?
हो, तर जवळजवळ जर सगळेच कंडिशन जर काही तुम्ही बघितले, म्हणजे आपण क्लबफूटबद्दल बोललो, DDHबद्दल बोललो किंवा बोलेक्स नॉकनीजबद्दल बोललो, या सगळ्या ज्या कंडिशन्स आहेत यात एक गोष्ट तुम्हाला प्रकर्षाने जाणवेल की जेवढं लवकर डायग्नोसिस आणि जेवढं लवकर ट्रीटमेंट तेवढं ती ट्रीटमेंट सोपी होते. त्याच्यामुळे मी सगळ्या पालकांना या कार्यक्रमातून एकच आवर्जून सांगेन की तुम्हाला जरासुद्धा लक्षणं दिसली तुमच्या मुलांमध्ये किंवा मुलींमध्ये की त्यांना काय हाडाचा विकार डेव्हलप होतोय किंवा जनरेट होतोय, तर त्याच्याकडे दुर्लक्ष करू नका. लगेच त्यांना तज्ज्ञांकडे घेऊन जा, त्याचं डायग्नोसिस करा आणि योग्य तो इलाज करा, जेणेकरून हे इलाज खूप सोपा होईल. आणि बऱ्याचशा केसेसमध्ये तर जर उदाहरणार्थ DDH जर काय लवकर आली आपल्याकडे तर सर्जरी आपण पूर्णपणे टाळू शकतो. नुसतं पट्ट्यानी किंवा प्लास्टरनी होऊन जातं काम. So early diagnosis is better diagnosis and better treatment.
Okay, तुम्ही या ठिकाणी आला, खूप चांगलं मार्गदर्शन केलं, त्यासाठी तुमचे मनापासून धन्यवाद.
Thank you.
तर आजचा आपला विषय होता लहान मुलांच्या हाडांमधील समस्या आणि यावर उत्कृष्ट असं मार्गदर्शन Dr Sandeep Vaidya यांनी या ठिकाणी केलेलं आहे. तर त्यांनी सांगितल्याप्रमाणे टिप्स तुम्ही फॉलो करा. तुम्हाला जर तुमच्या मुलांमध्ये असे काही सिम्पटम्स दिसत असतील तर त्या त्यावेळी तज्ज्ञ डॉक्टरांचा सल्ला घ्यायला विसरू नका. अधिक माहितीसाठी तुम्हाला स्क्रीनवर जे कॉन्टॅक्ट्स नंबर दिसत आहेत त्यावर तुम्ही संपर्क साधू शकता. कार्यक्रमात आता वेळ झाली आहे इथेच थांबण्याची. ताज्या बातम्यांकरिता पाहत रहा Zee 24 तास.